मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. हे पहा, इथे बघू शकता उंची मी 14 इंच घेतलेली आहे. घडी इथे मी 10ची टाकलेली आहे. शोल्डर 5.5 आहे बघू शकता इथे, आणि मुंडासुद्धा जेवढं शोल्डर आहे तेवढा मुंडासुद्धा इथे मी घेतलेला आहे. आता इथे आपल्याला गळा रुंदी 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे 2.5 वरती मार्किंग करून घेते, इथे सुद्धा 2.5 वरती मार्किंग करून घेते आणि खालून आपल्याला गळा 5.5 वरती घ्यायचा आहे. तुमचा जेवढा आहे तेवढा तुम्ही इथे टाकायचा आहे. हे पहा, खालून 5.5 वरती मी मार्किंग करून घेतलं. आता इथून सुद्धा गळा रुंदी आपल्याला 2.5 इंच ठेवायची आहे खालच्या बाजूने सुद्धा, आणि असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे सुद्धा अशा पद्धतीने हे मार्किंग मी करून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आता इथे काय करायचं आहे, खाली असंच मार्किंग सरळ करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं, खालीपर्यंत आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशीच सरळ लाईन इथे ओढून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे बघू शकता एवढा इथे फक्त गळा हा आपला तयार होणार आहे, तो इथे फक्त तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. आता इथे बघू शकता आहे असंच हे मी सरळ खालीपर्यंत कट करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे फक्त हा आपला तयार गळा राहणार आहे, हा फक्त इथे तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. हे पहा, बघू शकता इथे अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आता इथे हा ब्लाऊज पीस आहे कटिंग केलेला, त्याच्यावरती आपल्याला हा अस्तरचा कपडा इकडच्या बाजूला व्यवस्थित, हा भाग इकडच्या बाजूला, खूप सोपी पद्धत आहे, आणि हा भाग इकडच्या बाजूला ठेवून घ्यायचा आहे. कपडा हा सुईचा ठेवलेला आहे ब्लाऊज पीस, अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचं आहे. हे मी मधून कट करून घेते, हे अशा पद्धतीने, म्हणजे पलटी करणं सोपं जाईल. इथे बघू शकता दोन्ही सुद्धा बाजूंना इथे मी अशी पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथे हा कपडा आपल्याला सरळ लाईनीमध्ये हा कट करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने इकडच्या सुद्धा बाजूचा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट देऊन आपल्याला तो कपडा व्यवस्थित आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा बाजूंना. हे पहा, अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्ही शिलाई करायची आहे. आता हे आपल्याला आतल्या बाजूला पलटी करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि इथे बरोबर व्यवस्थित आपल्याला कडेकडेला एक शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा बाजूंना त्याच पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आहे.
आता इथे पाठीमागच्या बाजूला व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि इथे शोल्डरला सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे शिलाई मारून झाली. आता शिल्लक राहिलेला कपडा आहे साईडचा, तो आपल्याला इथे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. सावकाश कट करायचा आहे. जेवढा शिल्लक आहे इथे व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने दोन्हीसुद्धा बाजूंचा अशाच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता आपला हा तयार गळा होता, आपण इथे कट करून घेतला. आता इथे काय करायचं आहे, हे पहा कपडा घेतलेला आहे वरच्याच बाजूचा मी, तो सुद्धा इथे आपण वापरू शकतो. हे पहा अशा पद्धतीने ओपन करायचा आहे आणि त्याच्यावरती हा आपला तयार इथला कट केलेला गळा असा ठेवून घ्यायचा आहे आणि हा कपडा थोडासा असा नाही तर मध्यभागी ठेवा, थोडासा जास्त आपल्याला कट करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने, कारण की इथे शिलाईमध्ये गेलेला आहे त्यासाठी आपल्याला थोडंसंही जास्त असं कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हा खालचा कपडा हे पहा बरोबर गळ्याच्या उंची एवढा आहे खालचा कपडा. आता हे आपल्याला घ्यायचं आहे. इथे बघू शकता ह्या पट्ट्या आहेत, गळ्याच्या बाजूच्याच निघालेल्या आहेत, सरळ लाईनीमधल्या कट केलेल्या. इथे ह्या एकाला एक जॉईन करून घ्यायच्या आहे. आता इथे आपल्याला असं फोल्ड करायचं आहे आणि बरोबर इथे कडेला एक शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण पट्टीला. हे पहा असं पकडा, हे पहा इथे एक लावायचे आहे, बरोबर मापाच्या कट करा. हे पहा एवढ्या मापाच्या बरोबर इथे आपल्याला कट करायच्या आहेत आणि एवढ्या पुरल्या नाहीत तर दुसऱ्यासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने तयार करायच्या आहेत, त्यासुद्धा मी इथे तयार करणार आहे. हे पहा एकाला एक अशी ठेवायची आहे, ती त्याच्यावर दुसरी ठेवायची आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला त्या एकदम व्यवस्थित मापाच्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. ही परत ह्याच्या मापाची आपल्याला कट करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा ह्या मी कट करून घेतल्या आणि व्यवस्थित मापाचे सुद्धा काढलेले आहेत, आणखीन लागणार आहेत. ह्या मी कापडापासून इथे तयार करून घेणार आहे. हे पहा इथे बघू शकता पट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता ह्याचा मध्य करून घ्यायचा आहे व्यवस्थित आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने इथे एक मध्यावरती कट मारून घ्या अशा पद्धतीने.
आता इथे काय करायचं आहे, ही पट्टी आपल्याला अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. सर्वात आधी ती शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ठेवून थोडीशी वरती ठेवा. सर्वात आधी आपल्याला ती शिलाई करून घ्यायची आहे. आता ही पट्टी शिलाई झाल्याच्या नंतर असा इथे कपडा घेतलेला आहे मी. आता इथे असा हा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. पहा बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे हा लावायचा आहे आणि इथे परत एकदा मध्य आहे, मध्यावरती बरोबर लागला गेला पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला तो लावून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि शिलाई करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावरती परत दुसरी पट्टी ठेवायची आहे अशा पद्धतीने. हे पहा शिलाईमध्ये जास्त सापडलं पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने एवढं अंतर ठेवायचं आहे. हे पहा दुसरी पट्टी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता ह्याच्यावरती परत एकदा दुसरी पट्टी शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित ठेवा अशी. आता इथे आपल्याला त्रिकोण लावून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने घडी करायची, इथे ठेवून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बरोबर एकसारखं आलं पाहिजे. त्याच्यावरती अशा पद्धतीने ही पट्टी ठेवायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने. आता इथे आल्यावरती परत एकदा एक त्रिकोण तयार करायचा आहे अशा पद्धतीचा आणि इथे ठेवून घ्यायचा आहे. पहा एकसारखं लागलं गेलं पाहिजे आणि त्याच्यावरती ही पट्टी ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने इथे. मग व्यवस्थित ते शिलाईमध्ये आपल्याला पकडायचं आहे. आता इकडच्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने कपडा फिरवून घ्यायचा आहे. आता इथे जेवढं पाठीमागच्या बाजूला हे जास्तीचं शिल्लक आहे हे कट करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे.
आता इथे आपल्याला हा पाठीचा भाग तयार होता, ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा इथे असं मार्किंग करून घ्यायचं आहे, इकडच्या सुद्धा बाजूला हे पहा असं मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हा मी बाजूला करून घेते. आता ह्याच्यावरती आपल्याला हे पाही शिलाईमध्ये अशा पद्धतीने आपल्याला पकडायचं आहे इकडच्या सुद्धा बाजूचं आणि डबल शिलाई घ्या, इथे घ्यायची. हे पहा लेस लावल्याच्या नंतर ते पॅकसुद्धा होऊन जाणार आहे. पहा असं ठेवून घ्यायचं आहे, इकडची बाजू इकडच्या बाजूला आणि इकडची बाजू आपल्याला इकडच्या बाजूला अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे इथे.
आता इथे खालच्या बाजूला तुम्हाला जर पायपिंग टाकायची असेल तर पायपिंगसुद्धा टाकू शकता किंवा पट्टीसुद्धा लावू शकता. हे पहा अशा पद्धतीने इथून सुरुवात करायची आहे. एक शिलाई मारून घ्यायची आहे, पूर्ण दापटीप टाकून घ्यायची आहे आणि आतल्या बाजूला ते पलटीसुद्धा करून घ्यायचं आहे.
आता इथे पाठीचे टक्स टाकायचे आहेत, मध्ये आहे बघू शकता इथे इकडून मी 4.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतलं आणि इकडच्या बाजूला सुद्धा त्याच पद्धतीने इथे मी मार्किंग करून घेतलं. आता इथे वरती आपल्याला 3.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे, एक लाईन ओढून घ्यायची आहे. इकडच्या बाजूला पण आपण 3.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच, ह्या बाजूला सुद्धा अर्धा इंच आणि ह्या बाजूला सुद्धा अर्धा इंच असं आपल्याला पाठीचा टक्स टाकून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे टक्स आपल्याला इकडे कमी कमी करत असा घ्यायचा आहे, एकदम नॉर्मल वरती घ्यायचा आहे. ह्या बाजूचा सुद्धा त्याच पद्धतीने करायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पाठीचे टक्स टाकायचे आहेत. इथे बघू शकता हे पहा. आता इथे आपल्याला लेस लावायची आहे गळ्याच्या बाजूला. इथे सुद्धा अशी सरळ लावून घ्यायची आहे सर्वात आधी. इकडे सुद्धा त्याच पद्धतीने सरळ लावून घ्यायची आहे. आता इथे सुद्धा कडेला एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित आपली पॅक होऊन जाईल. आता इथे आपल्याला इथून इकडच्या बाजूला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, असा टेप ठेवायचा आहे. इथे 1 इंचाचं मार्किंग करायचं, इथे सुद्धा 1 इंचाचं एक मार्किंग करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने 1-1 इंचाचं एक मार्किंग करून घ्यायचं आहे खालीपर्यंत दोन्ही सुद्धा बाजूंना. हे पहा, अशा पद्धतीने इकडच्या सुद्धा बाजूला आपल्याला तेच मार्किंग करून घ्यायचं आहे 1 इंचाचं. हे पहा, अशा पद्धतीने, म्हणजे तुमची डिझाईन तिथे व्यवस्थित एकसारखी लागली जाईल, हे लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, इथून असं एक लाईन ओढून घ्या, सोपं पडेल म्हणजे तुम्हाला. हे पहा, इकडे सुद्धा एक अशी लाईन ओढून घ्या म्हणजे सोपं पडेल. हे पहा, अशा पद्धतीने. आता इथे मी चौकोन कट करून घेतलेले आहेत, बघू शकता कापडांचेच, ह्याच कलरच्या कापडांचे. हे पहा, इथे बघू शकता 2.5 इंचाचा घेतलेला आहे आणि इकडून सुद्धा मी 2.5 इंचच घेतलेला आहे. अडीच अडीच इंचाचा इथे मी चौकोन कट करून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, हे पहा, अशी घडी करून घ्यायची आहे. परत एकदा आपल्याला अशी घडी करून घ्यायची आहे आणि इथे पूर्ण व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने ह्याचं सुद्धा तयार करायचं आहे.
हे इथे तयार झाले. हे पहा, आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पुढचा जास्तीचा कपडा धागे असतील तर असं कट करून घ्यायचं आहे, एकदम प्लेनमध्ये करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने धागे असतील तर असे कट करून घ्या, अशा पद्धतीने करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. हे पहा, हे सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता एवढे तयार करून घेतलेले आहेत मी. आता इथे काय करायचं आहे, एक त्रिकोण इथे घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, अशी घडी करून घे, बरोबर मध्यावरती अशी इकडच्या बाजूने फोल्ड करायचं, इकडच्या बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करायचं. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे तर सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. अशा पद्धतीने इथे फोल्ड करून इकडच्या बाजूला सुद्धा फोल्ड करायचं आहे, म्हणजे तुमचं तिथे एकसारखं येऊन जाईल. हे पहा, अशा पद्धतीने सर्व आपल्याला अशा पद्धतीने हे तयार करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता सर्व तयार करून घेतले मी. आता इथे काय करायचं आहे, जर धागे असतील तर असे कट करून घ्या, थोडंसं नॉर्मल फक्त. हे पहा, अशा पद्धतीने एकदम नॉर्मल थोडंसं आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे फक्त पुढच्या बाजूचं. हे पहा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित. हे पहा, अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला हे वरच्या बाजूला अर्धा इंच सोडून द्यायचं आहे शोल्डर जॉईन करण्यासाठी. इथे सुद्धा अर्धा इंच वरच्या बाजूला सोडून द्यायचं आहे शोल्डर जॉईन करण्यासाठी. इथे सुद्धा खालच्या बाजूला सोडून द्यायचं आहे, आपल्याला इथे लेस लावायची आहे. हे पहा, इथे सुद्धा थोडंसं सोडून द्यायचं आहे. आता इथे अंतर ठेवत इथून सुरुवात करायची आहे. थोडंसं अंतर ठेवत ठेवत फक्त एकसारखं अंतर राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ते लावून घ्यायचं आहे. आता इकडच्या पण बाजूला त्याच पद्धतीने पूर्ण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
आता इथे थोडासा कपडा बाहेर असेल तर व्यवस्थित पकडा. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं हे पहा धागे वगैरे असतील लावताना आपल्याकडून निघतात कधी कधी. हे पहा असं कट करून घ्या, फक्त हे कट होऊ देऊ नका, व्यवस्थित कट करा. हे पहा अशा पद्धतीने थोडं थोडं एकदम नॉर्मल. हे पहा असं पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे, थोडं थोडं एकदम नॉर्मल. हे पहा अशा पद्धतीने धागे वगैरे काय असतील तर म्हणजे ते कट होतील. हे पहा अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला ह्याच्यावरती व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे दोन्हीसुद्धा बाजूंना खालीपर्यंत. आणि दोन्हीसुद्धा बाजूंना इथे अजून एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून ते व्यवस्थित पॅक होऊन जाईल. आता इथे खालच्या बाजूला आपल्याला सर्व व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला लटकन तयार करायचे आहेत. आम्ही इथे कपडा घेतलेला आहे, अशी घडी करून घ्यायची आहे त्रिकोणी. हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीची थोडीशी बाहेर काढायची आहे. इथे लेस लावून घेतलेली आहे. अशा पद्धतीने थोडीशी बाहेर ठेवायची आहे. हे पहा म्हणजे दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसेल.
आता इथे नॉड आहे, 1 मीटर नॉड लागते इथे आपल्याला प्रत्येक ब्लाऊजसाठी, लक्षात ठेवायचं आहे. हे पहा, आता इथे मध्यभागी बरोबर ठेवून घ्यायची आहे आणि अशी घडी करून घ्यायची आहे आपल्याला. थोडीशी बाहेर ठेवा, जास्त अशा आतमध्ये सुद्धा घ्यायची नाहीये. आणि इथून सुरुवात करायची आहे एकदम पॅक इथपर्यंत आपल्याला हे नॉट अशा पद्धतीने इथे पकडून 1-2 वेळा पूर्ण आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, दोन्हीसुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे आपल्याला हे लटकन लावून घ्यायचे आहेत, समान अंतरावरती लागले गेले पाहिजे, जास्त असं वरती सुद्धा घेऊ नका. हे पहा, असं समोरासमोर ठेवायचं आहे आणि थोडंसं खाली अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचे आहे. हे पहा, इथे बरोबर लावून घ्यायचे आहे.
इथे बघू शकता ही डिझाईन ब्लाऊजला दिसायला सुद्धा सुंदर अशी डिझाईन दिसते. ह्याच्यावरती मी अशा पद्धतीच्या बाह्यांची डिझाईन सुद्धा केलेली आहे, आणखीन ते दिसायला ब्लाऊज सुद्धा सुंदर असा दिसणार आहे. हे पहा, ही सुद्धा बाही तुम्ही बघू शकता. हे पहा, अशा पद्धतीने सुंदर बाहींची डिझाईन सुद्धा मी ह्याच्यावरती केलेली आहे आणि कटोरी ब्लाऊज शिलाई केलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीचा. तुम्ही नक्की शिलाई करून बघायची आहे. चौकोनी गळ्यावरती ही डिझाईन खूप सुंदर अशी दिसते आणि बाहीची डिझाईनसुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. अशाच पद्धतीची नक्की शिलाई करून बघायची आहे, दिसायलासुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन दिसते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.